हॅलो, आवाज कमी झाला काय? धुंदी गेल्याशिवाय, मस्ती जिराल्याशिवाय काही जणाची जिरते, काही जणाला जिरवावं लागते, तवाच त्या देवापाशी जावावं लागते, तवाच धुंदी जिरते, अन्यथा जिरत नाही. सांगून द्या थोडं थोडं. हो, मावशी कसं आहे, त्याने दोन पारे बोललेत, मी एकच पारा बोललो. त्याला बंद करा, मी बंद होतो. हा
चलू देता.
बंद करता.
म्हणजे बी बंद, सगळंच बंद.
ऐका बघा, हे गोष्ट बोललेत बघा. माझं भजनी मंडळ पांगरगावच्या गुरुजीच्या सारखं आहे म्हणून.
निष्ठा लागते, भाव लागते,
आचार पाहिजे, विचार पाहिजे.
विचार लागते. उगाच गुरुजीला मध्ये घ्यायला की बिनकामी. गुरुजी काय तुमच्या समोर भजनाला नाही, कुठंच नाही की. आता तसलं भजन आहे म्हणे यायचं गुरुजी सारखं. किशोर दादा, आपण चार जागी चार वाटा बदलल्या,
हा कुंती
घाट बदललेत. मावशी तिकडे म्हणावं की नाही हो. आता जसं बोललोय तसं तर बोला. यायना काय म्हणले परत सांगतो तुम्हाला. धोतर तीनशाच लेऊन, खमीज तीनशाच लेऊन हिंडाल्या म्हण.
कमीच तीनशेच
धोतर फेडतो आणि पायाजवळ मारुतीच्या कळसाला बांधतो मला मारुतीच्या. किशोर दादा, हा विष्णू दाखल दहा अवतारामध्ये इतकं धोतर देतो तुला फेडून. कळसावर बांध नसता गावातल्या कळसावर नेऊन बांध. पण पुरावा निश्चित दहा अवतारामध्ये विष्णू कुठं कुठं आहे. कच्छे मच्छे वरा इकडं नेऊन फेकू नका त्या विष्णूला.
तन तो तन
तन तो तन विष्णू झाला पाहिजे प्रत्येक अवतारात.
हा पहिला आद्या विष्णू, पहिला आद्या
हा,
जाऊ द्या हो चला.
अरे एके दिवशी जाईन दोन्ही
हा
झाडू सारखी हातात झाडू राहते बघा सूर्य. जवा झाडू चांगला आहे तवा तो
झाडूचा
झाडते. जवा त्या झाडूची मूठ सुटली त्या झाडूचा कचरा झाल्याशिवाय राहणार नाही. कचऱ्यामध्ये हा झाडू कचऱ्या रूपात झाडू जाते.
झाडू सारखी गत तुमची, काय बसल्या किरा झाडीत, काय बसल्या किरा.
हाय हाय बघा.
इथं आरती करणार नाही तर फाशी घेतो म्हणा. दादा फाशी घेऊ नको बापू, इथंच आधीच माणसं दुःखामध्ये हात, कशाला फाशी घेतोस? आपल्या घरी जाऊन घे वाटला घे की नको घे, कशाला लेकरं बाळाचा माणूस होय. फाशीचा विषय काय कामाचा होय हो? व्हायला मला तर कमालच वाटायला बघा. फाशी मरतो, दाखितो, गुरुपर टाकतो, पाया पडायला लावतो.
पाया पडणार.
दादा इमानदारी शपथ हे विषय सांग, तुझ्या कुठेही पाया पडतो. तू का फाशी घेतोस? फाशी घेऊ नको बरी, इमानदारी शपथ सांगायला तुला. फाशी घेणं लेकर बाळ आता आपल्या माग विचारेल काय करायचं आहे, टोकरा आहे. आणि अजून म्हणलेत बघा, मागून चिठ्ठी घेते म्हणून.
हम्म, मागून.
सोयरा कुठं आहेत तुला? सोयरो तुमच्या गावात हलतो काय म्या, मला चिठ्ठी द्या म्हणून फोन केलतो तरी काय तुम्हाला?
मला माहित नाही इथले कार्यक्रम घेते.
मला माहित होतं का इथला कार्यक्रम आहे ते. मी म्हणलो नाही हो, मी म्हणलो काय त्यानं म्हणलंय म्हणून म्हणाला. अरे भल्या भल्याची आल्या दोनशेच शिरट होय किशोर किशोर दादाच्या कोट की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या अंगा अंगातला होय की काय म्हणाला. साहेब कुठं, तू कुठं, जग कुठं,
आणि शिकिले का नाही?
आणि आमच्या डोसक्यात किडे पडलेत म्हणून. किडे उग पडणार, मेंदू खराब व्हावा लागते तेव्हा किडे पडतात.
लोकाला किडे पडवायला असं बॅगच सांगायला.
आता ते
इंग्लिश बोलायला.
इंग्लिश एक चांगलं बघा.
हा, परस परस म्हणाय परस.
आता परस म्हण, इथं तुम्हाला परस सांगाय बोलिलं नाही.
हा हा
त्याच इंग्लिश मध्ये परसाला काय म्हणतात माहित आहे की?
परत घेतल्या काय त्याचं उत्तर कसं इंग्लिश मध्ये?
हा, परस घेतल्या काय त्याचं इंग्लिश मध्ये उत्तर कसं आहे म्हणा. आता दादा लई इंग्लिश शिकलेला आहे, बीकॉम डीकॉम डब्ल्यू एन असलंच बक्कल झालेला आहे. इथं कुठं इंग्लिश येते? इथं दुसरी पास नाही माणूस, फक्त येस येते, येस येस येस.
फक्त यस येत झालं. नो
आता तिकडं जर माणूस थांबलं, तिकडून त्या माणसाला येस म्हणायचं माहितच नाही की मला, तिकडं जातो येस म्हणायला.
कसलं किडे जात
असलं भजन केल्यानं दादा सासूचं, सुनाचं, टेंटाचं, मंडपाचं, जावयाचं, लेकीचं, याच्यानं उदार होईना.
हे सांग.
हे जीवाचा उदार करावया कृपा, राहिला दया चिरायोगी, राहिला दया चिरायोगी, चिरायोगी, चिरायोगी. जीवाचा उद्धार जर करायचा असेल की नाही, अनंत युगाचा आसन घालावं लागते. किशोर लई मोठा सांगायला म्हणून लई तत्वज्ञानी नव. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण.
आपण कोरडे.
उगाच का रे लपट गोष्टीचा कशाला भरोसा धरता तुम्ही, कशाला भरोसा
होय, सांगा नाव सांगा हो.
मागून घ्यायला म्हणा.
हा.
बरं झालं बापू, तू मोठा माणूस आहास, एखादी बार दे, काय व्हायलंय असंच होते. म्हणजे भजन भजन झालं पाहिजे.
उगाच दोस्तीत किडे पण
मुकट डोसक्यात किडे पडणार माय. आता म्हणला तस नवा किशोर दादा म्हणते दहा अवताराचा विषय. विष्णू कुठं कुठं आहे, कोण्या कोण्या युगात आहे, नुसता विष्णू दाखवा. दस अवतारामधला ते कच्छ, मत्स्य, वरा, नरसिंह, वामन हे सांगू नका. नुसता विष्णू दहा अवतारा तुमच्या मुखातलं वाक्य आहे. मी तुम्हाला एकही शब्द वाईट बोललेले नाही. तुमचं तुम्हालाच वाढा लाव. माझ्यासारखं तुम्हाला येईना म्हणून सात जन्म घ्यावं लागते म्हणा. बरं झालं बापू, तू तत्व पंडित होय, तत्वज्ञानी होय. आम्ही राहू दे छोटे छोटे, काय करावं, त्या संग घेतलं तर कोणी भजन घेईल, नाहीतर घरला जाईल.
शिकणार नाही तुला भजन जे शिकिते की नाही त्याचंही बघते
तुम्हाला जे भजन शिकवायला त्याचही बघतो म्हणा.
धोतर फेडून घेतो म्हणतो.
दादा
हा किती जणांचं बघलास
चांगल्या चांगल्या पाणी सोडतो माझ्या संग भजन केल्यावर. कोण्या मागाला चिठी घ्याय म्हणा माझ्या संग, नाही जर पांडाळ करणार तो आलेगाचा बबलूच पण समजू नका.
कोण नाही
छातीवर हात ठेवून सांगतो सोयला. माग काल परवा एकाचं भजन झालं, चारच वाजू दिलं नाही,
नंदगाव
सपडा सप.
तिकडे थपट्याला
आपल्या विषयी कसं आहे, उदारी माल आहेच ना, नगदी नगदी नगदीच, हे गिराईकच तसं होईल. आपल्या संग कोणी चिठ्ठी घेओ की न घेओ याच्यात काहीच वाद नाही.
घरी बस.
गरीब असला तर काय, आपण काय तितकाही गरीब नाही,
दत्त दत्त घरी आहे
हा,
रोज भजन कुठे धिंडायला. मजुरी फलाट दोन कोटीला जाते सोयला. पंधरा वर्ष झालं नांदेडमध्ये हवा.
नऊ लाखाला घेतलो.
श्रीमंतीचा काय हिसाब आहे हो इथं. मी काय तुम्हाला वाकडं बोललो नाही, किशोर्या किशोर असं काहीच म्हणलो नाही. तुमचं तुम्हाला जेव वाढाला तर तुम्हाला इजा झाली.
खाऊ वाटलं आलं गिटकं खाली.
तुम्ही गण म्हणल्या ते कुठला गण होय म्हण.
हा मुद्द्यावर या.
आपल्या संग बक्कळ आता आता
मैदानात निघाला आता तर.
आता मैदानात आमदाच निघाला. मोठ्या मोठ्या वाघाय संग टक्कर आहे.
कोणाला येऊ द्या हो,
इमानदारी सुद्धा आपल्या आपशी वाल येऊ द्या, वल्ल येऊ द्या, कसलं येऊ द्या,
कचरा बी येऊ द्या, कचरा बी येऊ द्या.
जशाला तसं उत्तर आहे. एकच वर्ष झालं खऱ्या ना बरं. मी एका भजन्याला एक विचारलं होतो, मला काही जमणार म्हणा त्याला, काही हरकत नाही बाबा, म्हणलं जमणार तर जमणार, मला जमणार, तुला जमणार, जय जय मास्तर वेळा वेळा लावून गेल्या. इतकं रागळ रागळ करायला आणि फाशी घ्यायला आणि काय गरज आहे हे भजन होय, लेकरा बाळाचं माणूस कशाला फाशी घ्याव. इथं आधीच दुःखाचं संकट आहे, तू फाशी घेत असता किती किती सुतक तसं करू नको, तुझ्या हात जोडून विनंती आहे.
हा
माझ्या संग भजन म्हण की न म्हण, पण फाशी घेऊ नको, इमानदारी शपथ. एके दिवशी वाघाच
बापू अरे माया
बरं झालं तू वाघाच वय, आम्ही शेळीचे पिल्लू व्हा.
हे वाटा रे.
त्या वाघाला इकडं सोडू नको, वाघ तिकडच राहू दे. हे अं, शेळी होता तू वाघच राय, शेळ्यामध्ये आलास तर तू बी शेळीच होशील. हो वाघ म्हण, बरं झालं तू वाघ आहे बापू, आम्ही शेळी राहशाल.
मशीन बघ शर्ट म्या करशील बघ.
तुझ्या पाया इमानदार शेत किशोर पाटील, तुम्ही हा विष्णू दहा अवतारात बसवा, आयुष्यात भजन कधी म्हणणार.
हा
फक्त विष्णू इकडे कृष्णाकडे नेऊ नका. दस अवतारामध्ये कच्छे मच्छे वरा पर्याप्र दोन सांगतो, हे जमना.
हे काही सांगायचं नाही.
दहा अवतारामध्ये जसा जसा विष्णू तुमचा कोण्या कोण्या अवतारात किती काळ राहिलाय, कुठं कुठं राहिलाय हे आधी सांगा. तुम्ही काय गुरुपर टाकता हेडीव,
हट हट
कोणाचा आहे गुरुपर येऊ द्या हेडीव बघू.
बघ सकाळ.
आता सांगा, मी टाकतो तुमचा हेडीव. मला जमलं नाही, किशोरदाला जमलंय म्हणून सांगतो. त्याच्यात काय हो, काय वावराचं भांडण आहे की काय? काय मजा एकरभर घेणार आहे की तुमचं एकरभर देणार आहात? काही देना जसेला तसं म्हणून जय हिंद जय महाराष्ट्र करायचं होय. तुम्हाला सांगतो आता माझ्या संग काय होय ना, हम्म लास्ट होय म्हणते आता मला माहित आहे आणि होयच.
आता इकडे
आता लास्ट नाही, किशोर दादा चार वाजे तर म्हणणार आहे म्हणून कसंही म्हणणार ना, कशी तयारी आहे.
टाइम चारच आहेत की मग चारच वाजले
उद्याचे चार म्हण,
उद्याचे चार होतात की
फाटीचे काय, बरं बरं फाटीचे राहू द्या.
पाठीचे झाले की पाठीचे.
फाटीचे नाही संख्याभर चार होत. फाटी चार म्हणायला काय कोण सोडणार तुम्हाला?
हा ये बियाच बरोबर मामा, इमानदारची कसले भजन होत्या.
अरे
चार वाजेच व्हावं.
एकही शब्द वाकडा बोलणार आणि एकही मी काही सांगणार त्याची त्यालाच मार घालतो.
चला.
एके दिवशी जाईल मंदिर, ए अरे भला भला जमीन हाय, सोडतनाचा हिरा हाय, सोडलाय आणि त्या तरोट्याला पाणी देत फिरायला.
किती येड आहे म्हणजे
आता आमच्या डोसक्यात किडे पडलेत की कोणाच्या पडलेत की तुमच्या म्हणा बरं, आमच्याच म्हणतो.
लय शाणा आहे, सोडणार.
तुम्ही मागले बोलू नका म्हण, हा हा हू करू नका. मी किशोर पाटील हा, मी एकटाच पुरी करतो म्हणून. मी एका वर्षाचा भजन्या पुरी पुरी करायला आव. बाकीच तर काय
बघलेला आहे का किती किती पाणी पाहिजे?
फिलिंगच हात माणसाची असं फड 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 उडीत. तुम्हाला सांगा अहो काय कोणी डोळे लावून बसलाय तुमचा धनी, डोळे लावून बसलाय.
मर्रा किलो वाजवा.
एके दिवशी अरे भल्या भल्या कडू दूध गेला.
हा
काही काही कडू दूध राहतात बघा.
बटा भाव
मटा भाकर
मोठं नाजूक दिसते ते दुधग्याचं झाड,
झाड राह ना येल राहते येल.
येलच येल फार दिसते चांगला नाजूक, केस बिस त्याच्यावर मस्त असं डोसक्याला कसे केस आहात तसे.
हा हा हा
नंबर एक दिसते हो.
कडू दूध ग दिसायला चांगलं दिसते, पण भाजी केलं की नाही ते कडू जरच होत. कडू दूध गेला फुकट का रे, तुम्ही फुकट घालता पाणी, तुम्ही फुकट घालता पाणी.
असं पाणी घालून पाणी घालून पाणी घालून असं बेजार धनी होते, पण बेजार झाला
असं पळून जाते.
प्रसाद त्याला ते मध्ये जेवायला भोगण्यात फोडणी दिली. आता शेवट आहे किशोर दादा, टेंटाचं मंडपाचं काहीच सांगू नाही, जितकं बोललोय तितकंच सांगला. आता ते दहा अवताराचा विषय, विष्णू कोण्या कोण्या अवतारावर आलाय, कसा कसा आलाय, कोण्या कोण्या युगात आलाय, कोण्या कोण्या ऋतूमध्ये आलाय, कोण्या कोण्या व्याप्तीमध्ये आलाय. बस एके दिवशी खुशाल मने कसले जिने, असलं जिने इथं नको. कोण्या लाटण्याचं, कोण्या चमच्याचं, कोण्या मंडपाचं, कोण्या देवीचं, कोण्या
सासूच.
सासूचं, कोण्या भिताडाचं.
चाळीत.
भिताड सांगायला नाही हो. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येवण्या भोगून हा मिळालेला जन्म आहे. तुटलिया वर्म फेरा पडे. या जन्माला आल्यावर इथंच करता येते, इथंच तरता येते. काही जण तरले, काही जण उरले, काही जण जिरले. अरे भल्या भल्याची